पोचलोय ते म्हणजे श्रीवर्धनच्या. ऐका भाई, लालपरी आली समोर ना. बापरे बापरे, मार कोपऱ्यात टाकला रे आपल्याला. नाही बोलला तरी 5 वाजेपर्यंत आम्ही इथं जाऊ. तर भूषण साहेब बघूया काय सांगतायत, सजेशन देत आई तिच्या आता.
हा
आपल्यासोबत आज नवीन व्यक्ती भूषण शेठ भोईर. आणि ही आपली कोलबी आणि ही घसरगुंडी. आई तिथं काहीतरी सांडलंय. हाय हॅलो नमस्कार, कसं आहे सगळे? आपलं स्वागत करते अजून एका नवीन व्हिडिओ मध्ये. पाहत आपण निघालो ते श्रीवर्धनमध्ये. shrivardhanमध्ये आपले काम आहे त्याच्या पहिले काम उरकलं त्यानंतर बघू कसं काय होतंय, जमतंय काय. तर बघू आपल्यासोबत आज नवीन व्यक्ती भूषण शेठ भोईर आपल्या सोबत आहेत. त्यांच्यासोबतच चाललंय कामानिमित्त, बाकी काय विषय नाही असा. तर बघू आता पुढे काय आपल्याला बघायला दाखवता येते आपले
डॉन.
डॉन. तर आपण आता पोहोचलोय ते म्हणजे श्रीवर्धनच्या. ऐका भाई, लालपरी आली समोर ना. बापरे बापरे, मार कोपऱ्यात टाकला रे आपल्याला. गावात इकडं काही विषय. हा, गेली लालपरी, आम्हाला कोपऱ्यात टाकून गेली. तर आपण आलो आता श्रीवर्धनच्या गल्ली गोळ्यात.
रस्ता आहे. हा भाई, असा कोकणाचा रस्ता आहे.
हा हा कोकणातला रस्ता असा. हा तर आता आम्ही आलोय आमच्या पहिल्या डेस्टिनेशनला. भूषण साहेब बसलेत. भूषण साहेब, किती वेळ लागेल आपल्याला इथनं निघायला तरी पण?
एक तास लागणार आपल्याला इथून निघताना.
म्हणजे आता वाजलेत किती, जवळ पण 1:30 वाजलाय.
दीड.
म्हणजे अजून 2:30 वाजता आम्ही इथनं निघू. परत अजून एक आहे ना, हां तिथं पण अजून 1 तास लागेल.
हम्म.
म्हणजे नाही बोलला तरी 5 वाजेपर्यंत आम्ही इथंच आहोत.
हम्म.
5 वाजेपर्यंत एवढा वेळ थांबायला लागेल.
येस.
आणि नंतर मग कुठे जायचं?
नंतर आपण जाणार इथून हरिहरेश्वर, दक्षिण काशी.
दक्षिण काशी. ठीक आहे चालेल मग का आता.
त्याच्यानंतर थोडाफार वाटलंच भूक लागली तर जेवणाचा काय होणार नाही, झालं जमलं तर मग डायरेक्ट diveagar बीच.
पण जेवणाचा काय, तुझा उपवास आहे मग काय पर्याय काय?
हम्म.
नॉनव्हेज तर होणार नाही.
हम्म.
म्हणजे डाल भातावर. <laughs> ठीक आहे, बाकी काय नाही. बाकीचा एरिया बघा केवढा मोठा आहे आणि तुम्हाला दाखवल्या दाखवल्या लगेच तुम्हाला समजून आमचे कुठले कामं आहेत ती. हा मस्त एक आंब्याचा झाड पद्धतशीर मोठाच्या मोठा वन साईड.
हा बघा, हा आमचा डेस्टिनेशन, हे आमच्या कामाचं ठिकाण. इकडे काय, इकडे काय, हा आमचा कामाचा एरिया. तर भूषण साहेब बघूया काय सांगतायत, सजेशन देत. आई तुझ्या आता
Farm is lock, farmer is where going to the, but second door is open.
<laughs> हां, इकडनं तिकडनं नाही तर इकडनं आहे. हा तो आमचं ठिकाण. हे दोन काय बाहेर करतायत? थांबा, मी टाकतो ना तुम्हाला. या, चला चला. झाले आपली पहिली विजिट तर झाले. आता काय ते बाकी मोबाईलवरती इंट्रा वगैरे काय व्यवस्थित मारलेत का बघायला लागतील, बाकी एवढा विषय नाही. तर बाकी काय नाही, आपल्याला जेवण आलं आहे आता, बाहेरनं मागवलं आहे. भूषण साहेब असताना काय टेन्शन नाही घ्यायचं कसल्या गोष्टीचा.
Chicken biryani.
माझ्यासाठी चिकन बिर्याणी हात मागवलाच, पण विचार चालला.
उपास असल्यामुळे ट्रॉफिक not fruits.
<laughs>
उपास असल्यामुळे आज मला का वेफर्स राहायला लागणार आहे, त्यामुळे आज मला खूप खूप कंट्रोल कंट्रोल
भूषण बघ, एक घास बघ. <laughs> बाई काय नाही, जेवून घेता आता, बाकी भेटू नंतर. तर आता आपण तिकडनं निघालोय, तर आता चाललंय दुसरीकडे. तिकडनं बघू कसा काय प्लॅन आहे, नाही तर आपला चाललंय जसं चाललंय. तर आता आपण आलोय पेशवे स्मारक, काम चालू आहे सध्या बंगल्याचा. ते पेशवे.
करतात.
तर आता आपण आलोय shrivardhan beach.
बघितलं बीच?
चल आतमध्ये.
ओके, गाडी लावून जाऊ ना
हे काही लावले इथं,
इथे जागा नसेल
तर आपल्या कुठं मार उन्हाळायचं इथं.
पण तरी पण
आणि ही आपली कोलबी वन साईड कसलीच हाय. कोलबी बघतोय समुद्रात, तिला जावाचं आहे पाण्यात.
बसलाय.
आता मी आहे म्हणून तुम्ही आलात बीचवर.
हा, आज जे काय आहे ते आदित्य साहेबांमुळे आहे मी.
तुम्ही एवढ्या वर्ष तुम्ही इथं कामाला लागलात, तुम्ही एकदा तरी इथं आलात?
मी दर हप्त्याला, दर वीकला मी इकडे असायचो. विकेंडला दिस येऊन आम्ही यायचो, फिरायचो भरपूर.
इथं आलात पण कधी?
मग हो, प्रत्येक राहायचो.
एवढ्या वर्ष आता कामं करता इथं.
हे झाडा बिडा किती गेली भाई. हा बीच आहे ना, पुढं होता.
असं आहे.
कुठं पुढं म्हणजे तिकडं होता.
ही जागा पुढं होती, सगळी झाडावर अशी तुटलीच सगळी, बघ ना, मुद्दापासून उचलून नेली त्यांना.
हां,
इथं जरा आपण जरा विश्रांती घेऊ, रेस्ट.
तिथं आम्ही बसतो आता.
हा.
आणि ही घसरगुंडी आई तिथं काहीतरी सांडलंय बघा. इथं काय दिसलाय, मेलेला खेकडा.
काय ते?
खेकडा. आलाय आता वाळूमध्ये समुद्राच्या जवळ. तिकडे बाकी सगळे बोटिंग बिटिंग होते. एक समुद्रात मोठी बोट आहे. एकदम मस्त शांतता आहे आणि एकदम रिलॅक्स चालू आहे. साईडने मस्त एक साईडने समुद्राचा आवाज येतोय, हवा पण मस्त. एवढा ऊन पडून पण वाटत नाही का बाबा ऊन आहे. आणि त्यात मी स्वेटर घातलेला आहे. पहिलं पाणी क्लिअर आहे एकदम, खालची वाळू दिसते अख्खी. बाप रे, पॅन्ट भिजली. चला पाठी चला, पाठी चला. काय नाही इतकाच. आता निघू थोड्या वेळात. तर भूषण साहेब आपले काम करतायत, तोपर्यंत आपण इथे रिलॅक्स फिरतोय. इथे कॉल चालू आहे. तर बाकी आता इथनं बघू, घरीच जायचा विचार आहे. आपली आता गाडी इथं उभी आहे. इकडं मस्त डोंगर आहे, बिंगर आहे.
लांबाचा दो ही फार्म है, दो फार्म में दोनों को साइज है अपना 18-19.
ते माझ्या एक्झॅक्ट पार्टी बघा. आई आलेलो आता दुसऱ्या बीचला, पण दुसऱ्या बीचवर येऊन लफडा असा झाला का आमच्या मोबाईलचं नेटवर्कच गायब झाला वन साईड. तर आम्ही राच करून तिकडनं कल्टी मारली आणि राच करून गाडीवर बसून कच करून बाहेर निघालो.
मस्त मस्त.
चालतच ना
नाही, चालू होईल परत पुढे गेल्यावर.
तर आता आपण अशा ठिकाणी आलो आहे, ते आहे म्हणजे श्रीवर्धनमधलं रूपनारायण मंदिर. हे बघा तुम्ही कसं आहे, जाऊन आतमध्ये बघून आपण कसं आहे काय आहे, बाकी काय विषय नाही. आज बाकी काय नाही, नुसते बीच नुसते बीच. श्रीवर्धन एक बीचनीच भरलेला आहे. तर रूपनारायण मंदिराच्या एक्झॅक्ट पाठी दर्शन घेतला आणि त्या पाठी एक्झॅक्ट आहे तो परत एक बीच, तिथं आलं आता.
आता आलेलो होता. अरे काय हा बघ,
तिथल्यापेक्षा या diveagar बीचला वाशे गर्दी जाम आहे. आज भूषण शेटनी मन खुश केला, अख्खा श्रीवर्धन फिरवलंय भाई
कमी वेळामध्ये आम्ही खूप काही एन्जॉय केलेला आहे.
कमी वेळात. का प्लस कामं करून सगळं फिरणं यामध्ये मोठं हे लागतं, भाग्य लागतं. म्हणजे माझं अहो भाग्य काय ते तिथं आपल्याला सगळं बघायला भेटलंय कमी वेळात.
सगळ्या मजा, सगळ्या सुख, सगळे काय घेतलेलं आम्ही सुख. काही बंद कर.
काल असं बोलला तो फक्त लवकर जाऊ आणि परत फिरू. मला टाइम दिलेला 8-9चा टाइम दिलेलास ना, आलास किती वाजता?
10 वाजता मी आलेलो आहे, कारण मला कामं असतात.
किती किती?
10:30ला आलेलो आहे मी रोहामध्ये.
हा,
तिथून मी आदित्यला पिकअप केलेला आहे आपल्या एर्टिगा गाडीमध्ये.
पण फिरता बाईक वरती.
हा, my dream is Ertiga, but बंद कर रे आता, बाकी बोलतायत.
Boat, dragon boat.
आता आपण आहोत diveagar बीचला. भूषण, मन खुश केलास. हा मोठा थम्सअप हा घे.
भावासाठी काय पण, भावासाठी काय पण. I like it this bye.
तर आता आपण आलोय ते म्हणजे सुवर्ण गणेश मंदिर. तर हा आहे तो सुवर्ण गणेश मंदिर. पण गणपतीचा आपल्याला व्हिडिओ भेटली नाही करायला, कारण की आतमध्ये कॅमेरे बंद केले जातात. तर आता बाकी काय नाही, सगळं फिरून फिरून झालंय, कामं पण आता झालेली आहेत जवळपास,
अक्षरशः जमलो.
जाम दमलंय. तर बाकी काय नाही, आता शेवट आता घरी जायचंय.
थकवा दूर करण्यासाठी
घरी आता किती वाजते सांगू शकत नाही. आता shrivardhan मधनं आता निघालोय परफेक्ट एकदम 6 वाजता, म्हणजे जायला आपल्याला लागणार भूषण 2 तास,
Yes, of course.
म्हणजे 8 8:30 पर्यंत आपण गावामध्ये टच असू.
हा,
भूषण 9 वाजता टच असेल घरी त्याच्या. तर बाकी काय आता विषय, निघायचं घरला, घरची गायची गोळी घ्यायची आणि निघायचं ते आपल्या घरला. आणि जर तुम्हाला आता हा पण ब्लॉग जर आवडला असेल, असेच कंटिन्यू ब्लॉग येत राहतील. आता कुठे गेलं, इकडे गेलं, तिकडे गेलं, तिकडे गेलं, इकडे गेलं, ते चालूच राहणार आहे. त्यामुळे आता बघत राहा, बघत राहा आणि भूषण जे बोलतो ते करत राहा.
सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि भावाला करत राहा. I am always ready, but time is a very important. Time is a very कमी.
जाऊ दे, आमची इंग्लिश अशीच आहे, त्यामुळे समजून घ्या. बाकी काय विषय नाही. तर पुन्हा भेटू आपण नवीन एका ब्लॉगमध्ये, अजून एका नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये.
मी रावडीमध्ये मोडतो, त्याच्यामुळे आम्हाला काय भाषा.
आपण जर कुठे गेलो, आता जायचंय ते फक्त हरिहरेश्वरचा राहिलाय shrivardhanचा, तर तिथं एक ब्लॉग होईल आपला, तिथं जाऊ. आता नेक्स्ट कधी ट्रिप झाली shrivardhanची तर तिथं जाऊन येऊ. बाकी काय विषय नाही. तर परत भेटू आपण नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.